गीताव्रती परीक्षेमध्ये प्राध्यापिका सविता गादेकर राज्यात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला.
गीता परिवार लिंकवरून संस्कृतमधून अध्यात्माची शिकवण दिली जाते. या लिंकवर प्राध्यापिका सविता गादेकर या जॉईन झाल्या होत्या. यामध्ये ध्यास, गीता, ज्ञानेश्वरी संस्कृतसह मराठी दोन्ही भाषेत अभ्यास घेण्यात आला. यामध्ये सातशे श्लोक अद्ययावत करण्यात आले. अंतिम गीताव्रती परीक्षेमध्ये प्राध्यापिका सविता गादेकर यांना सहाशेपैकी सहाशे गुण मिळाले. त्या राज्यात प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झाल्या. त्यांना गीता परिवाराचे संस्थापक अध्यक्ष स्वामी गिरी यांच्या वतीनं मेडल आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलं. यानिमित्त त्यांचा सन्मान नेताजी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनं प्राध्यापिका दळवे यांच्या हस्ते करण्यात आला. गीता परिवाराच्या वतीनं ऑनलाईन लिंक उपलब्ध करण्यात आली आहे. या लिंकवर भगवद्गीता, ज्ञानेश्वरी अशा विविध ग्रंथांच्या आधारावर अभ्यासक्रम घेतला जातो. या लिंकवर जगातून सत्तर व्यक्तींनी सहभाग घेतला, तर महाराष्ट्रातून सात जणांनी सहभाग नोंदवला होता. अखेर छप्पन्न विद्यार्थ्यांनी अंतिम परीक्षा दिली. त्यामध्ये मोहोळ येथील प्राध्यापिका सविता गादेकर यांना सहाशेपैकी सहाशे गुण मिळाल्यानं त्यांचं सर्वत्र स्वागत होत आहे. यावेळी नेताजी प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य काशीद, प्राध्यापक डॉक्टर मुकुंद गायकवाड, डॉक्टर चव्हाण, प्राध्यापक देशमुख, कोळेकर, मोटे यांच्यासह इतर प्राध्यापक, शिक्षक उपस्थित होते.
अध्यायामधले सातशे श्लोक रँडमली विचारले जातात, ते आपण न बघता सांगायचे आणि असे साधारण एकशे तीस ते एकशे पस्तीस श्लोक सातशे पैकी म्हणून दाखवायचे. ही परीक्षा गीता परिवारतर्फे कंडक्ट केली जाते. अगदी सेवाभावी वृत्तीने तिथं काम केलं जातं आणि त्यांच्यातर्फे घेतली गेलेली ही परीक्षा मी आत्ता नुकतीच पास झाली आहे, चांगल्या मार्कानं पास झाली आहे आणि त्यामुळे गीता परिवारचे खूप खूप आभार.